विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. अर्णव अकॅडमीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे आज फोन येत आहेत की होमगार्ड वगैरे त्याच्याबद्दल विचारतायत की ही परमनंट नोकरी आहे काय, किती पगार असतात वगैरे, अशा बऱ्याच विद्यार्थ्यांच्या शंका आहेत. तर त्या सगळ्या शंकांचं समाधान तुम्हाला होणार आहे. जर होमगार्ड तुम्हाला जरी व्हायचं नसेल तर इतर ज्या गरजू विद्यार्थी आहेत, गरजू तुमचे मित्र आहेत, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचा, शेअर करा, लाईक करा. तर धुळे जिल्ह्याची एक या ठिकाणी जाहिरात घेतलेली आहे. तर मग इथे तुम्हाला सगळ्या शंकाचं समाधान होणार आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला कुठलीच अडचण राहणार नाही. शिवाय काय अडचण आली तर तुम्ही तशी कमेंट करायची, आपण त्यावरती चर्चा करू. तर होमगार्ड संघटना असं वरती तुम्हाला टायटल दिसतेल आहे. तर त्याच्यामध्ये होमगार्ड सदस्यत्व, महाराष्ट्रातील होमगार्ड ही एक संघटना नाही असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर ही एक शासनाने शासन संचलित पूर्णतः मानवसेवा तत्वावर आधारित आहे. या संघटनेचं सदस्य होणे म्हणजे नोकरी नव्हे. तर सगळ्यात अगोदर लक्षात ठेवा, बरेच जण म्हणतात सर ही नोकरी आहे का, तर मी माझ्या ग्रुपला वगैरे सगळीकडे शेअर केले, तर ही नोकरी नाही, रोजगार पण नाही. तर हे सदस्यत्व फक्त 3 वर्षासाठी असतं आणि नंतर मग तुमचं काम, गुणवत्ता वगैरे क्वालिटी चांगली तर प्रत्येक वेळेस मग 3-3 वर्ष असं एक्सटेंड केलं जातं. नोकरी नाही तरी पण तुम्हाला 3-3 वर्षाकरता एक्सटेन्शन मिळतं. असं वयाच्या 58 पर्यंत, 58 वर्षापर्यंत तुमची पुन्हा पुन्हा नोंदणी होऊ शकते. लक्षात घ्या, ही एक मानवसेवा आहे. होमगार्ड म्हणजेच एक मानवसेवा आहे. एकदम अल्प दरामध्ये, कमी म्हणजे रोजगारामध्ये तुम्हाला किती पगार वगैरे मिळते ते पण आपण बघूच, लगेच बघूया. तर नोकरी नाही, मानवसेवा नाही, या संघटनेचं सदस्य होणं म्हणजेच एखादा रोजगार वगैरे नाही, फक्त 3 वर्षासाठी आहे. परंतु 3 वर्ष झालं लगेच काढलं असं नाही, तर त्याच्यामध्ये एक्सटेन्शन पण मिळतं. तुम्ही रेग्युलर काही काम करत असाल, कोणी शेती करत असतील, कोणी बाकी प्रायव्हेट दुसरा जॉब करत असेल, तर ते करत करत तुम्ही इथे करू शकता. तो जॉब तुमच्या हातातलं एखादं काम आहे, शेतातलं काम, तर हे सोडण्याची पण गरज नाही. मग होमगार्ड सदस्यत्व कर्तव्य काय आहे असं तुम्हाला विचारतील, तर होमगार्ड सदस्यांना दररोज कर्तव्य दिलं जात नाही. दररोज तुम्हाला त्या ठिकाणी काम नसतं. पोलीस दलाच्या मागणीप्रमाणे गणपती उत्सव आहे, त्याच्यानंतर दिवाळीचा आहे, ज्या वेळेस पोलीस फोर्स कमी पडते अशा वेळेस तुम्हाला मदत करायची आहे. कायदा सुव्यवस्था राखणे कमी, पोलीस दलासोबत बंदोबस्त करताना तुम्हाला त्या ठिकाणी मदत करायची. कर्तव्य आपत्कालीन परिस्थितीमध्ये अग्निशामक, विमोचन, तर इथे तुम्हाला मदत करायची. हां, बऱ्याच लोकांचा प्रश्न होता की मग पगार किती मिळतो? पगार नाहीये. जेव्हा तुम्हाला बोलवलं जाईल, जेव्हा फोर्स कमी पडेल पोलीस, तर तुम्हाला प्रतिदिन 570 रुपये, म्हणजे पर डे 570 रुपये मिळतील. शिवाय उपहार भत्ता, म्हणजे जेवण्यासाठी वगैरे आता बाहेरगावी जावं लागतं, 100 उपहार भत्ता.
म्हणजे ते 100 रुपये. आणि ट्रेनिंगच्या काळात तुम्हाला फक्त 35 रुपये मिळतील आणि खिसा भत्ता म्हणून रुपये 100, भोजन भत्ता साप्ताहिक कवायतीसाठी रुपये 90. तर असा या ठिकाणी तुम्हाला निधी मिळेल आणि नेहमीच दररोज मिळणार नाही, जेव्हा काम असेल तेव्हाच तुम्हाला बोलवलं जाईल, तेव्हाच दिलं जाईल. दररोज द्या 570 असं चालणार नाही, फक्त कामाच्या वेळेस. शास्ती काय, तर होमगार्ड सदस्यांना दररोज कर्तव्य दिलं जात नाही, परंतु जेव्हा प्रसंग आलाय, काहीतरी अडचण आली, तेव्हा तुम्हाला बोलवलंय ड्युटीवरती आणि तेव्हा तुम्ही अनुपस्थितच जर राहिलात तर मग तुम्हाला त्या ठिकाणी बडतर्फ करू शकतात, काढून टाकतात किंवा 250 इतका दंड लावतात. 3 महिन्याची साधी कैद सुद्धा होऊ शकते. म्हणजे खूपच गरज आहे आणि तुम्ही गेलाच नाही तर 3 महिन्याची साधी कैद, सक्त मजुरी नाही तर साधी तुम्हाला कैद पण होऊ शकते. म्हणजे ज्यांना असं मध्ये बोलवल्यावर जाणं शक्य आहे, आपला काम व्यवसाय वगैरे सांभाळून ज्यांना शक्य आहे अशांनीच या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. अदरवाईज ज्यांना इथे म्हणजे पॉसिबलच नाही जाणं तर तुम्ही फॉर्म भरू नका, कारण विनाकारण मग तुम्हाला बडतर्फी वगैरे होऊ शकते. 3 वर्ष सेवा पूर्ण होमगार्डांना राज्य पोलीस दल, वन विभाग, अग्निशामक दलामध्ये 5% आरक्षण आहे. हा इथे खूप मोठा फायदा आहे. तर 5% तुम्हाला आरक्षण आहे, तर हा एक मोठा फायदा आहे. म्हणजे जे मुलं पोलीस भरतीची तयारी करतायत, आता पोलीस भरतीच निघाली नाही समजा 1-2 वर्ष आपल्या दुर्दैवाने, तर तुम्हाला होमगार्डच म्हणून जर तुम्ही 3 वर्ष कंप्लीट केले तर मग तुम्हाला 5% आरक्षण नंतर मिळेल पोलीस दलामध्ये, फॉरेस्टमध्ये आणि अग्निशामक दलामध्ये जेव्हा जागा निघतील तर तेव्हा तुम्हाला तो फायदा आहे. आता होण्यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे, तर इथे फक्त 10वी पास पाहिजे. पोलीस होण्यासाठी 12वी लागते, इथे फक्त 10वी मॅट्रिक पास जो असतो तर तोही पुरेसा आहे. वयाची अट किती आहे, तर 20 ते 50 वर्षाच्या आत वयाची, म्हणजे तर ते लोक या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. उंची 165 लागत नाही, PSIला वगैरे लागते तर तेवढी नाही, तर 162 सेंटीमीटर. महिलांना पण 155 लागत नाही, 150 सेंटीमीटरच इतकी लागते. छाती फक्त पुरुष उमेदवाराकरता आहे, न फुगविता किमान 76 सेमी आणि फुगून 5 सेंटीमीटरचा फरक पडला पाहिजे, म्हणजे 76 प्लस 5 झाली पाहिजे, 81 सेंटीमीटरपर्यंत छाती फुगवल्यानंतर, जे हवा भरल्यानंतर तितकी असली पाहिजे. डॉक्युमेंट्स काय लागणार आहे तेच रहिवासी पुरावा, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, 10वी पासचं बोर्ड प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा एक दाखला, जे TC ज्याला म्हणतात, ट्रान्सफर सर्टिफिकेट किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट. तांत्रिक अर्हता काही असल्यासच, नसले तर नाही तरी चालते. खाजगी नोकरी करत असल्यास मालकाचं ना हरकत प्रमाणपत्र, म्हणजे दुसरीकडे तुम्ही कुठेतरी प्रायव्हेट कामाला आहे, ॲक्सिस बँकेमध्ये समजा तुम्ही काम करताय, वॉचमॅन म्हणून काम करताय, तर तिथल्या मालकाचं ना हरकत प्रमाणपत्र, 3 महिन्याच्या आतील पोलीस चारित्र्य पडताळणी, कॅरेक्टर सर्टिफिकेट लागेल. आता मग याला फिजिकल आहे, फिजिकल कसं आहे तर ते बघू. पुरुष आणि महिलांसाठी या ठिकाणी पुरुषांसाठी 1600 मीटर आहे, महिलांसाठी 800 मीटर 25 गुण, इकडे पुरुषांना 1600 मीटर 20 गुण आहे. 5 मिनिट 10 सेकंद किंवा त्यापेक्षा कमी, मग त्याचे स्लॅब वगैरे दिले आहेत तुम्हाला. जाहिरात माझ्या ग्रुपला मी शेअर केली तर ती बघून घ्यायची. 1600 मीटर आणि 800 मीटर असं या ठिकाणी दिलेलं आहे. धावणे चाचणीमध्ये पात्र होण्याकरता किमान तुम्हाला 10 गुण मिळणं कंपल्सरी आहे, 10 गुण मिळाले पाहिजे. धावल्यानंतर मग परत तुम्हाला गोळा फेकायचा आहे, तर गोळ्यासाठी पण तुम्हाला 10 गुण या ठिकाणी आहेत. मग किती फेकला त्याच्यानुसार इथं स्लॅब पडलेले आहेत. तर हे महिलांना आणि पुरुषांना 8.5 मीटर फेकायचं आहे, तर हे लक्षात ठेवायचं, 8.5 मीटर हा या ठिकाणी गोळा फेकायचा आहे. महिला उमेदवार जे आहेत तर त्यांचं गोळ्याचं वजन पण कमी आहे, 6 मीटरपर्यंत त्यांना फेकायचा, इथे सुद्धा 10 गुण आहेत. टेक्निकल अर्हता गुण, जर तुमच्याकडे ITIचं प्रमाणपत्र असेल तर मग तुम्हाला 2 गुण मिळतील. काही त्या ठिकाणी डायरेक्ट आधीच गुण मिळून जातात, म्हणजे 10 गुण प्रत्येकाकडे आता 10 गुण नसतात. हे नाही म्हणून काय फॉर्म भरायचा नाही असं नाही, तर फक्त 10वी पास पात्रता हे ॲडिशनल असलं तर तुम्हाला या पद्धतीने इथे फायदा होईल. तर याच्यातलं काही तुमच्याकडे असेल तर त्या ठिकाणी फायदा होईल. मग तुम्हाला फॉर्म कधी भरायचा आहे, आता 25/7/2014 ते 14/8/2024 पर्यंत फॉर्म भरायचा आहे. फक्त इंग्रजी या भाषेतून भरायचा असून अर्ज भरताना सर्व माहिती काळजीपूर्वक भरायची, कोणतीच खोटी माहिती द्यायची नाही. 10वी पास असेल तरच भरायचा, अदरवाईज फॉर्म भरू नका, खोटी माहिती देऊन भरू नका. आधार क्रमांक, जन्मदिनांक व्यवस्थित नोंद करायची. एका उमेदवाराला आधार कार्ड क्रमांकाच्या सहाय्याने एकच अर्ज, कोणी धुळ्याला भरेल, जळगावला भरेल, नांदेड परभणी भरेल असं करू नका, एकच फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. तर या पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि ही वेबसाईट तुम्हाला दिलेली आहे, तर वेबसाईटवरती जाऊन फॉर्म भरायचा आहे. याशिवाय मग काही अडचण आली तर तुम्ही तसं मेसेज करायचं आहे. आता हे धुळे जिल्ह्याची घेतली, अशा वेगवेगळ्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या ग्रुपवरती वगैरे मिळतात. ज्यांच्याकडे ग्रुपची लिंक नसेल तर त्यांनी मेसेज करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण ग्रुपची लिंक दिलेली आहे. तर मग हे धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, दोंडाईचा, साक्री प्रत्येक विभागामधल्या जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर धुळे जिल्ह्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की 4च तालुके आहेत, तर प्रत्येक विभागाच्या जागा पण या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर मग अजून तुम्हाला काही अडचण आली तर तसं मला मेसेज करा. हा व्हिडिओ जे विद्यार्थी गरजू आहेत तर त्यांच्यापर्यंत पोहोचू द्या. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.